समस्त कक्कया समाज महासंघ व समस्त वीरशैव कक्कया बहुउद्देशीय मंडळातर्फे रविवारी जागतिक मातृदिनी रंगभवन सभागृह ढोर समाजाचा भव्य वधूवर मेळावा व स्नेहसंमेलन सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. याप्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गट शहराध्यक्ष सुधीर खरटमल, समस्त कक्कया समाज महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष निवृत्ती सावळकर, केंद्रीय महिला अध्यक्षा शीलाताई शिंदे, उद्योगपती राजकुमार सुरवसे, तंटामुक्ती महासंघाचे चीफ कोऑर्डिनेटर क्रांती सावळकर, अमरावती विभागीय उद्योग उपसंचालक रंजना बोराडे आदी मान्यवरांची उपस्थिती होती. प्रारंभी प्रमुख अतिथींच्या हस्ते दीपप्रज्वलन झाले. महिला भगिनी व समाज बांधवांनी समाज कल्याण केंद्र ते रंगभवन पर्यंत संत वीरशैव कक्कया महाराज यांची प्रतिमा हाती घेऊन शोभायात्रा काढली. शोभायात्रेदरम्यान जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील बागेतील छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. मेळाव्यापूर्वी संत वीरशैव कक्कया महाराज व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. संस्थेचे संस्थापक अध्यक्ष जितेंद्र ओटकर यांनी आपल्या प्रास्ताविकात संस्थेच्या कार्याचा आढावा घेतला.
आज जवळजवळ दोन दोन तीनशे तर आपले जोडपे लग्न झाले असणार आहे. काय वधूवर हा वधूवर झाला विषय, पण वधूवरासाठी काय काय अडचणी येतात, त्या अडचणीसाठी काय प्रॉब्लेम आहे ह्याचं सुद्धा प्रबोधन होणं फार गरजेचं आहे. काय निमित्त असतं की बाबा थोडक्यासाठी बरं वधूवर झालं, लग्न जरी झालं लग्न जरी झालं तर आजकाल समाजामध्ये अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की पंधरा दिवस किंवा महिन्यामध्ये किंवा दोन महिन्यामध्ये आज घटस्फोटाचं प्रमाण वाढत आहे. वरच्यावर जास्त प्रमाणात घट घटस्फोट वाढत आहे.
वधूवर नाव नोंदणीस समाज बांधवांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. उद्योगपती सुधीर खरटमल, कक्कया रत्न, उद्योगपती अनिल पोळ, साहित्यिक ना मा शिंदे, दिगंबर वटकर, नवनाथ कोकणे, शीला शिंदे, नरेश कटके यांना कक्कया भूषण पुरस्काराने गौरवण्यात आले.
या संपूर्ण कार्यक्रमाचे नियोजन महिला भगिनी पदाधिकारी यांनी केले होते. प्रमुख अतिथींनी आपल्या मार्गदर्शनपर भाषणातून वधूवर मेळावा घेणे ही काळाची गरज असल्याचे स्पष्टपणे सांगितले.
ज्यावेळेस जुळायचं असतं किंवा जुळत नाही तोपर्यंत आई वडिलांच्या मनामध्ये जी घालमेल असते आणि जे प्रेशर असतं ते प्रत्येकाच्या घरी ज्या स्वतःवर आल्यानंतर कळतं. हे फार मोठं समाजाचं काम करते. वधूवरांचं हे जे मिलन करायची जबाबदारी त्यांची आहे. मात्र लग्न करण्यासाठी जोडीदार कसा हवा हे निवडण्याचं काम तुमचं आहे. मला बंगलेवाला पाहिजे, मला गाडीवाला पाहिजे, मला सरकारी नोकरीवाला पाहिजे, मला उद्योगपतीवाला पाहिजे, ह्या जोड्या ठरलेल्या असतात नशिबानं. तुम्ही कुठं तर कॉम्प्रोमाइज करा. जर कॉम्प्रोमाइज नाही केला, बघता बघता बावीस जातं, बावीस पर्यंत शिक्षण, पंचवीस पर्यंत शिक्षण, त्याच्यानंतर मग नोकरी, नोकरीच्या नंतर मग पुढे नवरा किंवा नवरी शोधायची असते, मुलगा किंवा मुलगी शोधायचं असतं आणि हा नको तो नको म्हणण्यामध्ये तीस बत्तीस वय निघून जातं. मला प्रत्येकाला विनंती करायची आहे की योग्य वयात योग्य वेळी जोडीदार शोधा.
आज ऐंशी, पंच्याऐंशी, चौऱ्याण्णव, ब्याण्णवच्या मुली आमच्याकडे येतात. ब्याऐंशीच्या मुली सध्या माझ्याकडे इथं आल्यानंतर दोन तीन मुली अशा आल्या आल्या आहेत की वय किती तुझं ग बाई, म्हणतात मी पंच्याऐंशीची, एक म्हणते ब्याऐंशीची. हे काय चाललंय? आई वडिलांनी काय डोळे झाकलेत का? तुम्हाला मन नाही का? मुलीचं चांगलं व्हावं, मुलींनी लग्न करावं, संसार करावा, तिचं घरदार चांगलं राहावं, तिचे सासरे सगळे माणसं एकत्र यावेत, सगळ्यांनी चांगलं राहावं. आपला समाज किती आहे? थोडा आहे.
वधूवर मेळावा जो आहे तो शुभ आणि मंगलपरासाठी आहे आणि त्यासाठी आपण येथे एकत्र जमलो. एका नवीन जीवनाची सुरुवात करण्यासाठी उत्सुक असलेल्या युवक युवतींना योग्य जीवनसाथी निवडण्यास मदत करणे हा या वधूवर मेळाव्याचा उद्देश आहे. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेकदा मुलांना किंवा आप्तजनांना अनुरूप जीवन सा साथी शोधणे हे एक मोठे आव्हान ठरलेले आहे. वेळेची कमतरता, योग्य व्यासपीठाचा अभाव यामुळे इच्छुकांना अनेक अडचणी येतात. याच विचारातून या वधूवर मेळाव्याची संकल्पना साकार झाली. मला खात्री आहे आज या कार्यक्रमातून अनेक जो योग्य जोड्या निर्धारित होतील आणि अनेक यु युवक युवतींना त्यांच्या स्वप्नातील जोडीदार भेटेल. केवळ बाह्य सौंदर्य किंवा तात्कालिक आकर्षणावर लक्ष न देता एकमेकांचे विचार, संस्कार, कुटुंब आणि भावी आयुष्यातील ध्येये यांचा विचार करून योग्य निर्णय घ्यावा असे मी सर्वांना आवाहन करते. तसेच पालकांनी देखील आपल्या मुलांच्या निर्णयाचा आदर करावा आणि त्यांना योग्य ते आवश्यक मार्गदर्शन करावे.
मी आता ज्या मुली देणं घेणं होतंय, प्रेमाने द्या आणि प्रेमाने घ्या, याच्यापेक्षा जास्त काही सांगणार नाही. कारण एकच झालंय, मुलगी जेव्हा ठरतं साखरपुडा वगैरे, ती आईला फोन करते, बाबाला फोन करते, मग बाईला फोन करते आणि मग जावाई ती सासूच्या खवा लागते. दोनच गोष्टी जर समजा आपण सांभाळल्या की आई वडिलांनी लग्नानंतर कधीही त्या मुलीला फोन करू नये. मी काय म्हणतो की जेव्हा मुलगी दिली विसरायच्या मुलीला, त्या मुलीला विसरायचं आपण की मुलगी दिली ठीक आहे, ती तिच्या घरी सुखात जगलं पाहिजे, तिला मानसिक मदत करा, मानसिक मदत, पैशाची बिलकुल मदत करू नका.
सदर सोहळ्याप्रसंगी अल्पोपहार व स्नेहभोजनाची चोख व्यवस्था करण्यात आली होती. समाज बांधवांनी याचा आस्वाद घेतला. नियोजित वरांनी सदरचा उपक्रम स्तुत्य असल्याचे आपल्या मनोगतातून सांगितले.
माझी जन्मतारीख वीस ऑगस्ट एकोणावीसशे सत्त्याण्णव. मी मालेगावमधून नाशिक जिल्ह्यातून आलो आणि मला मनमिळावू, सुशिक्षित आणि समजूतदार अशी मुलगी पाहिजे.
हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर. माझं शिक्षण आहे एम टेक कॉम्प्युटर सायन्स. माझी जन्मतारीख आहे एक अकरा एकोणीसशे शहाऐंशी. मी सध्या बेंगलोरमध्ये जॉब करतो.
यंदा वधूवर मेळाव्याचे सतरावे वर्ष होते. संस्थेचे केंद्रीय खजिनदार मनोज शिंदे, मुंबई यांनी शुभेच्छापर मनोगत व्यक्त केले.
समस्त कक्कया समाज महासंघ तसेच वीरशैव कक्कया बहुउद्देशीय मंडळ यांच्यामार्फत यांच्या संयुक्त विद्यमाने वधूवर मेळावा आयोजित केला होता. अतिशय चांगल्या पद्धतीने व नियोजितबद्ध आज मेळावा संपन्न होत आहे. तरी मी दोन्ही मंडळाला म्हणजे महासंघ तसेच बहुउद्देशीय मंडळ यांना सदस्यांचे आभारी मानतो.
मेळाव्यास नियोजित वधू स्वतः हजर राहिल्यास नाव नोंदणी फी माफ करण्यात आली होती. संस्थेचे सचिव संतोष बोराडे यांनी या उपक्रमाविषयी अधिक माहिती दिली.
वधूवर कार्यक्रम आयोजित आपण केला होता, तो संपूर्ण व्यवस्थित पार पडलेला आहे. ह्या कार्यक्रमासाठी विशेष म्हणजे यावेळेस रत्नभूषण आणि समाजभूषण असे विविध पुर पुरस्कार आपण आपल्या समाजातल्या मान्यवर दिलेले आहेत. तसेच वधू व वर यांची पण नोंदणी बऱ्यापैकी आपल्याकडे झालेली आहेत. वधूचे साधारण आपल्याकडे दीडशे व वरचे साधारण दोनशे असे आपल्याकडे नोंदणी झालेले आहेत. तर हा कार्यक्रम व्यवस्थित पार पडला, त्याबद्दल मी वधूवर आपल्याला आंध्र, कर्नाटक, त्यानंतर मराठवाडा, मुंबई, पुणे आणि अहमदाबाद इथून आपल्याला इथं आपल्या कार्यक्रमास उपस्थित होते.
सदर मेळाव्यास पालकांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. वैष्णवी शिंदे हिने मातृदिनानिमित्त आई या विषयावर कविता सादर केली.
तळ हाताचा पाळणा करून सांभाळते ती आपल्याला, आपल्या आयुष्यात आनंदाचा नेहमीच झुलवते ती लळा. आपण जरी विसरलो तरी माया कधीच घटत नाही. आयुष्यातलं आई नावाचं पान काहीही झालं तरी कधीच मिटत नाही. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो. तिच्या अखेरच्या श्वासापर्यंत तिला आपलाच लळा असतो.
ह्यातच आपलं भलं व्हावं ह्यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो. आपलं भलं व्हावं ह्यातच तिचा जगण्याचा सोहळा असतो.
हा उपक्रम यशस्वी करण्यासाठी उपाध्यक्ष सुरेश कटकदोंड, खजिनदार पुंडलिक अवसरे, मधुकर कदम, रोहित वटकर, सुनील इंगळे, सिद्धेश्वर शिंदे, गिरजप्पा कटकदोंड, सचिन बोराडे, किरण सदाफुले, सूर्यकांत शेरखानी, रवींद्र शिंदे, शिवाजी नारायणकर, महेश सोनवणे, मनीषा वटकर, जिल्हाध्यक्ष संगीता कोकणे, शहराध्यक्षा सुनंदा इंगळे, वधूवर अध्यक्षा हर्षा शिंदे, छाया नारायणकर, संगीता इंगळे, मीनाक्षी शिंदे, रेखा शिंदे, ललिता वटकर, मीनाक्षी अवसरे, पूजा शिंदे, सरस्वती शिंदे, पूजा वटकर आदींनी मोलाचे योगदान दिले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन स्मृती शिंदे यांनी केले.